हाय गाईज, गुड मॉर्निंग सर्वांना. कशा आहात? I hope तुम्ही सर्व चांगले असाल. चला तर सर्वात प्रथम सोनाली ब्लॉग मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. अं, झालंय का सर्वांचा चहा नाश्ता, जेवण झालं असेल, कारण आता वाजलेत बारा. चल बाकी काय सुरू आहे आणखीन? बाकी थंडी वगैरे कशी आहे? थंडी पण खूप भयंकरच पडली आहे आमच्याकडे, तुमच्याकडे तशीच असेल. तर चला तर म्हटलं मला जो कामगाराचा संच भेटला होता अगोदर, बांधकाम कामगाराचा, मी तुम्हाला आज ते पुन्हा दाखवणार आहे. याच्या अगोदरही मी एक व्हिडिओ होता ज्यावेळेस मला ते भांडे भेटले होते त्यावेळेस. आता मी हे जे भांडे आहे मी सर्वपैकी आता हे ओपन केले आहे, मी तुम्हाला दाखवते. बघा तुम्ही याच्यात काय निघालं आहे तर तर तुम्हाला दाखवते मी एक मिनिट. तर हे बघा गाईज, इथे हे जे आहे कामगार योजनेचे संच मला मिळाला होता इथं, तुम्हाला दाखवते मी इथं. आधी पण मी एक व्हिडिओ बनवलेला आहे याचा, पण मी आता पुन्हा एक व्हिडिओ बनवला आहे याचा. हे बघा, आज मी हे जे आहे हे असेच ठेवलेले होता हा बॉक्स, तर मी आता काढला आहे. त्यात बघा तुम्ही मला काय काय मिळालं आहे. तर तर हे बघा, हे जे कुकर आहे, हे जे आहे पाच लिटरचं कुकर आहे, हे बघा, ते पण स्टीलचं आहे. तर आता मी याला सध्या यूज करायला काढणार आहे, हे वापरायला काढत आहे मी आता हे. तर बघू आता याच्यामध्ये शिजवायचं आहे मला आता डाळ, बघू आता कशी शिजती आहे. तर चला म्हटलं आता हे याचं उद्घाटन करणार आहे, तर आपण तो चला तुमच्याशी शेअर करावं. हे बघा, आता हे आहे स्टीलचं. हे बघा, ज्यांनी बघितलं असेल त्यांनी चांगली गोष्ट आहे, नाही बघितलं तर त्यांनी बघा आता हे कामगारामध्ये मला कसा भांडे संच मिळाला आहे. तर तर हे बघा, इथे जे आहे याचा शिक्का पण आहे कामगाराचा. हे बघा, तुम्ही ते बघू शकता. हे बघा, आता हे जे कुकर आहे हे आहे पाच लिटरचं आहे, मी तुम्हाला दाखवते. तर याच्यामध्ये जे आहे आता हे दोन डबे पण आहेत. आता हे डबे जे पण याच्यामध्ये पण मी आता वरण आणि भात हे दोन्ही पण लावणार आहे. आता दोन डबे आहेत, तर त्याच्यामध्ये हे जे आहे ना मी साफ करून घेते. याच्यामध्ये वरण आणि एका याच्यामध्ये भात हे अशी मी लावणार आहे. मला असं खरं तर आता सध्या कुकरचीच गरज आहे. सध्या तर मला कुकरचीच गरज होती, म्हणून मी सगळंच आता हे बॉक्स जे होतं ठेवून दिलेला तो पूर्णच बाहेर काढला आहे, कारण ते मला काढता येत नव्हतं वरतून, त्यामुळे तर मी आता हे काढलंच आहे. तर चला बाकीचे भांडे पण मी तुम्हाला पुन्हा दाखवते, पण त्याआधी तुम्ही इथे बघा या बॉक्समध्ये काय गेलं आहे. तर तुम्हाला दाखवते मी. हे बघा, इथे याच्यामध्ये सारखे याच्यामध्ये कॉक्रोच जाऊन बसलीत. हे बघा, इथून बघू शकता, हे कशानेच जात. तर हे बघा गाईज, आता हे जे आहे जग, मी हा जग पण आता पाण्याचा काढणार आहे वापरायला. जर कुणी आलं गेलं तर खूपच त्रास होतो पाण्याचा, मग ते त्याच्यापेक्षा म्हटलं आता हा जो मोठा आहे तर मग आता मी हा जग पण काढत आहे. हा पण मला कामगार संच मध्येच मिळाला आहे. त्यासंग तुम्हाला दाखवते मी अजून भांडे माझे ते.
मी अगोदर एक व्हिडिओ केलेला आहे, ज्यांनी कोणी तो बघितला नसेल त्यांनी बघून घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर हे हे ताट जे आहे हे पण मी आता काढणार आहे. हे तसेच ठेवलेले होते. हे जे आहे चार ताट आहेत हे, आणि हे तुम्ही इथे बघू शकता किती छान आहे याची क्वालिटी. हे बघा, खूपच असं हेवी आहे हे स्टील आणि याच्यावर पण आहे शिक्का. हे बघा, तुम्ही ते बघू शकता. हे तर घरात खूप ऊन येत आहे ना, त्याच्यामुळे असं दिसत नसेल तुम्हाला बरोबर. हे बघा, याच्यावर आहे शिक्का. हे चार आहेत. हे बघा, खूप हेवी आहेत हे. तर हे पण जेवायला खूपच छान आहे. याचं स्टील पण तुम्ही इथे बघू शकता, खूपच छान आहे, ब्रँडेड आहे हे भांडे खूपच. हे जे कामगार संचमध्येच मिळाले आहेत. तर मी आता हे जे सर्व भांडे जे आहे सगळे कामगार संचमध्येच आहे मिळालेले, हे तुम्हाला मी दाखवते. त्यानंतर ही जे आहे हे एक आहे पोळ्याचं पीठ मळायसाठी प्लेट. म्हणजे तुम्ही याच्यावर बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी किंवा पोळ्या हे सर्व काही करू शकता. हे बघा, याचं पण स्टील चांगलं आहे. हे बघा, तुम्ही ते बघू, याच्यावर पण शिक्का आहे. हे बघा, तर छान आहे. मला वाटलं की आता बरेचसे भांडे आता माझे पहिले सर्व जुनेच झाले आहे, तर म्हटलं आता त्याच्यातले काढावा, म्हणून तुमच्यासोबत पुन्हा शेअर केला आहे की मी आता हे भांडे काढणार आहे वापरायला, आणि वापरल्यानंतर हे कसे आहेत, त्याचं जेवण कसं बनतं आहे हे पण मी तुम्हाला सांगेल व्हिडिओमध्ये. त्याच नंतर आता ही जी आहे ही कढई, हे बघा, याला दोन्हीकडनं पण असं हे आहे, स्टँड नाही म्हणत त्याला, पण असं पकडायला. तर ही पण स्टीलची आहे, ही पण खूप हेवी आहे वेट वेटला. तर हे बघा, तुम्ही ते बघू शकता, याच्यावर पण आहे शिक्का आणि छान आहे. कारण याच्यामध्ये जे आहे याचं जे बुडाला म्हणतो आपण, हे खूपच जाड आहे. याच्यात जर तुम्ही भाजी केली तर असं खाली लागणार नाही. तसं पण आपण भाजी करताना एकदम फुल गॅस नाही ठेवायचा, मीडियम गॅस ठेवायचा. आधी सुरुवातीला कमीच करायचा, मग कमी केल्यानंतर स्टीलचं जे असतं ना ते जळत नाही, छानपैकी फ्राय होतं. कारण माझे जे पण अगोदरचे जे आहे भांडे हे सर्व मी स्टीलच्या मध्ये जेवण बनवते. मी कधीच ॲल्युमिनियम वापरत नाही. फक्त तवा आहे माझ्याकडे ॲल्युमिनियमचा, नाहीतर मी स्टीलचा पण तवा घेतला आहे, पण तो मी फक्त असा मसाला डोसा किंवा उत्तप्पा, उनियन उत्तप्पा करतो ना आपण, त्यासाठीच वापरते. कारण मी तो जो आणला होता डीमार्टवरून तर त्याच्यात तेच लिहिलेलं होतं, पण मी एक दिवस त्याच्यावर पोळ्या पण केल्या तर खूप छान झाल्या. पण ते स्टीलचा तवा असल्यामुळे काय होतं, ते थोडंसं असं तेल टाकलं की थोडं लाल लाल दिसतं त्याच्यावर, त्याच्यामुळे मी जास्त काही स्वयंपाक बनवत नाही त्याच्यावर. फक्त मी ते डोसासाठीच ठेवला आहे. आणि जे कढाई आहे, पातेले आहे, दुधाचे, चहाचे, तुम्हाला सांगते पुन्हा भाजीचे, व्हेज नॉन व्हेज काय बनवायचं तुम्हाला, हे सर्व मी स्टीलमध्येच बनवते. माझे पूर्ण पातेले आणि कढाया स्टीलमध्येच आहे. ते तर तुम्ही बघितलंच असेल, कारण मी बऱ्याच वेळा मी रेसिपीचे रेसिपीचे पण व्हिडिओ टाकते, जे पण काही बनवलं असेल व्हेज नॉन व्हेज, तर तुम्ही त्याच्यामध्ये पण बघा, माझ्या कढाया वगैरे तुम्हाला स्टीलच्याच मिळतील, किंवा पातेले पण चहाचे पण स्टीलचंच आहे, दुधाचं पण स्टीलचंच आहे, सगळं काही आहे तर ते माझं स्टीलचंच आहे. मी ॲल्युमिनियमचं वापरत नाही, कारण ॲल्युमिनियमचा जो आहे आपण ते जे घासतो ना आपण घासणीने, त्यावेळेस तिचा किस निघतो, तर तो किस आपला जेव्हा समजा गेला शरीरात तर तो चांगला नसतो, म्हणून मी स्टीलच वापरते. तर ही आहे माझी स्टीलची कढाई. त्याच्यावर झाकणी पण आहे, तर ती मला बघावं लागेल.
तर हे बघा मैत्रिणींनो, आता मी मैत्रिणींनो यासाठी म्हटलं कारण ह्या सगळ्या वस्तू ज्या आहे आपल्याला स्त्रियांसाठीच उपयोगी आहे, हे काही जेंट्सला लागत नाही. म्हणून मी म्हणून म्हणून मी व्हिडिओमध्ये म्हटले मैत्रिणींनो किंवा ताईंनो, तर मग तुम्ही माझा हा व्हिडिओ तुम्ही तुम्हीच जास्त बघणार आहे, म्हणजे बघणारे जे आहे ते सर्वच आहेत असं नाही, पण मग जास्त करून स्त्रियांनाच गरज पडते हे सर्व संसार भांड्याची. त्यामुळे मी म्हटले मैत्रिणींनो, हे बघा तुम्ही तर बघू शकता ही जी आहे ही कढाई, हे कढाईवरची झाकणी, हे बघा किती परफेक्ट बसते याच्यावर. हे बघा तुम्ही ते बघू शकता. आणि ती पण स्टीलची आहे. हे बघा, हे बघा ही पण स्टीलची आहे. आणि याच्यात जर ठेवलं याच्यातनं वाफ पण बाहेर जात नाही, त्याच्यामुळं खूपच छान आहे ही पण. आणि त्याचबरोबर ह्या ज्या झाकण्या आहेत, हे जे आहे याच्यात आणखी तीन पातेले आहेत, ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे समोर. तर ही त्याच्यावरचे आहेत, हे पण थोडंसं मोठं पातेलं, त्यानंतर एक छोटंसं, आणि त्यानंतर आणखी एक छोटं, हे असे तीन पातेल्याच्या झाकण्या तर ह्या पण त्याच्यामध्ये आलेल्या आहेत. हे बघा मी तुम्हाला दाखवते आता, पातेली पण दाखवते. हा, त्याच्या अगोदर हे जे आहे हे आपण जे म्हणतो पाणी घ्यायचं किंवा चहा हलवायचं, हे जे म्हणतो आमच्याकडे याला वरगळ म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही याला वरगळच म्हणतो. आम्ही याच्यातनं असं पाणी घेतो किंवा चहा असं उकळताना पण आपला चहा, आता कसं फॅमिली छोटी असल्यामुळे एवढी गरज पडत नाही याची. जर जेव्हा कधी पडली तेव्हा वापरते, जर समजा काही कार्यक्रम वगैरे असलं तर, पाहुणे वगैरे जर असले तर तर त्यावेळेस मी हे वापरते. पण मग आता हे अजून सध्या ठेवूनच देणार आहे मी, कारण गरज नाही, आम्ही चौघच जण आहे तर आम्हाला म्हणजे गरज पडत नाही त्यामुळे. तर हे पण छान आहे. त्याचनंतर हा आहे भाजीचा चमचा, हा एक मी आता वापरायला काढणार आहे. माझे अगोदरचे दोन्ही पण चमचे खूप छोटे छोटे आहेत, त्यामुळे म्हटलं आता हा एक मोठा आहे. तुम्ही इथे बघा किती छान आहे याचं. हे बघा ह्या भाजीचा चमचा, आम्ही याला पळी म्हणतो किंवा चमचा पण म्हटलं चालतं, पण आम्ही सध्या आमच्याकडे गावाकडे याला पळीच म्हणतात. हे बघा त्याच्यामध्ये भाजी पण भरपूर बसते. जर समजा रसाची भाजी वगैरे जर असली तर. माझे जे आधीचे होते ते खूप छोटे होते, त्यामुळे मी आता हे काढणार आहे. हा, ते तुम्हाला जे आम्ही आधीच्या झाकण्या दाखवल्या होत्या तीन, तर त्या इथं वरतीच ठेवलेल्या आहे मी. हे बघा ह्या ज्या झाकण्या दाखवल्या होत्या हे त्याची पातेली आहेत. तर ही जे आहे हे पातेलं, हे बघा तुम्हाला म्हटलं तुम्ही सर्वात छोटं हे याच्यावरच आहे. तर मग तुम्ही झाकण्या, आणि त्यानंतर हे एक अजून पातेलं, हे एक, हे दोन पातेले आणि हे एक तीन, हे तीन पातेले आणि तीन झाकण्या. आणि ती जी मोठी होती ती कढाईची होती. तर हे असे जे आहे कामगार बांधकाम संचमध्ये मिळाले आहेत. तर हे मला वाटतं बऱ्याच जणांना मिळाले आहे आणि अजूनही मिळत आहे त्यांना ते. आणि फक्त फक्त आपल्याला एक रुपयाच्या पावतीवरच हे भांडे मिळतात. तुम्ही इथे अ काय म्हण नेट कॅफेवर जा आणि तो फॉर्म भरून घ्या. हालाकी त्याला सहा महिने लागतात, पण ते मिळतातच, असं नाही मिळत नाही. आणि फक्त एक रुपयाची पावती मिळाल्यानंतरच ते भांडे येतात आपले, एक रुपयाची पावती आल्यावर. आणि त्याला काही जास्त खर्च नाही, त्यांची काय प्रोसेसिंग फी वगैरे जर असली तर एखादा हजार रुपये ते घेतात. पण सहसा आपल्याला कोणी कोणी जर समजा ऑनलाईन जर फॉर्म भरला तर आपल्याला एकच रुपयावर सर्व भांडे येत आहेत. ज्यांना माहिती नाही त्यांनी जर नेट कॅफेवर गेले तर त्यांचे पैसे शिल्लक घेतील. आणि जर तुम्ही ऑनलाईन मोबाईलवरून किंवा लॅपटॉपवरून जर भरला तर तुम्हाला एकच रुपयात ते भांडे येणार आहे. तर तुम्ही पण भरा. आणि मला असं वाटतं सर, तर मग त्याच्यामुळे म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. ज्यांनी अगोदर जो व्हिडिओ पाहिला नसेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि आता माझा चॅनल जे आहे मोनोटाईज झाला आहे, माझा वॉच टाइम पण भरपूर झाला आहे. चारच हजार घंटे लागतो तर नऊ हजार घंटे झाला आहे. तर मग आता मोनोटाईज पण झाला आहे, मला यूट्यूबहून ईमेल वगैरे पण आला आहे आणि पुढची प्रोसेस मी आता केलीच आहे. चला म्हटलं तुमच्यासोबत पुन्हा एकदा शेअर करावं ह्या व्हिडिओमध्ये. तर मग म्हटलं आता व्हिडिओमध्ये काय, तर मग मला जे भांडे वापरायला काढायचे होते मग मी ते बॉक्स काढलाच होता. तर म्हटलं चला आता याचाच आपण व्हिडिओ बनवू आणि आपल्याला यूट्यूब फॅमिलीला दाखवू. तर त्यानंतर मला आता लास्टमध्ये जर आहे, लास्ट नाही आणखीन आहे टाकी, हे तीन डबे आहेत. हे बघा तुम्ही ते बघू शकता, हे तीन डबे आहे एकात एक. ह्याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ किंवा बाजरी किंवा ज्वारी, याच्यामध्ये कोणतंही पीठ आपण याच्यामध्ये दळून ठेवू शकतो. हे आपण पिठालाच वापरू शकतो किंवा चिवडा वगैरे काय जर असेल तुमच्याकडे तुम्ही याच्यात भरू शकता. तर हा जो डब्बा आहे एक तीन आहे, हे बघा, हे बघा झाकणं पण बघू शकता तुम्ही, ह्याच्यावर पण शिक्का आहे, खूपच आहे असा पॅक. याच्यानंतर तुम्हाला दाखवते मी, हा एक डब्बा आहे, थोडासा छोटा आहे बघा. त्यानंतर हा एक, हा एक त्याच्यापेक्षा थोडा मोठा आणि हा एक त्याच्यापेक्षा थोडा मोठा. तर हे असे डब्बे आहेत. हा आणि हे ग्लास राहिले तुम्हाला दाखवायचे. हा हे ग्लास जे आहे हे चारच आहे वाटतं. हे बघा हे जे ग्लास आहे हे चार आहे, पण मग असं झालं हे ग्लासची क्वालिटी पण चांगली आहे पण आणि खूपच मोठे आहेत. म्हणजे असं तर पाहिजेच आपण जेवायला वगैरे बसलो तर एवढी मोठी, पण मला याची जी डिझाईन आहे ती नाही आवडली म्हणून मी आता हे सध्या काढणार नाहीये, कारण माझ्याकडं न्यू डिझाईनचे भरपूर ग्लास आहेत. तर हा जो ग्लास आहे असा सिम्पल मध्ये आहे, तर म्हटलं असू द्या हा असंच ठेवू. हे बघा याच्यावर पण शिक्का आहे, तरी मी तुम्हाला दाखवते या ग्लासची क्वालिटी, तुम्ही इथे बघा खूपच सुंदर आहे. हे असे आहेत चार ग्लास, इथं बघू शकता तुम्ही, एक दोन आणि तीन आणि चार, हे असे आहेत ग्लास. जर अजून म्हटलं तर त्याच्यात काय असेल तर तुम्हाला दाखवते मी. आता शेवटचंच बाकी आहे आणि टीप आहे आता. हे बघा तुम्ही इथे बघू शकता, ही जी आहे पाण्याची टीप, ही पाण्याची टीप आहे. जवळपास याच्यामध्ये तीन ते चार हंडे सहज पाणी बसतं. जर नसेल तुम्हाला पाणी भरायचं तुम्ही काही पण भरा, तुम्ही भरू शकता. तर मग ही ही एक टीप आहे, तर ही टीप आहे आणि टीपमध्ये सर्व भांडे आपल्याला पॅकिंग करून मिळाले आहे. तर ही आहे टीप आणि याचं झाकण असेल तर इथे याचं झाकण हे हे बघा. तर मी आता ही टीप पण काही काढणार नाही, मी फक्त सध्या कुकर आणि ताट आणि हेच काढणार आहे आणि कढई, हे तीन चार वस्तू मी काढणार आहे वापरायला. तर मी ते वापरल्यानंतर तुम्हाला सांगेल ते कशा आहेत आणि कशा नाही. तर तर हे असे आहे माझे कामगार संचमधले भांडे. आणि तुम्ही तुम्हाला दाखवते मी हे कशामुळं काढावं म्हटलं तर. तर हे बघा गाईज, इथे तुम्ही ते बघू शकता, ह्या टीपमध्ये सुद्धा कॉक्रोच गेले आहेत. बघा किती मोठे मोठे आहेत. आणि हे जे भांडे पॅकिंग होते तर मी त्यासाठीच म्हटलं आता हे भांडे काढावा आणि साफ करून ठेवून द्यावा आणि ते पण आता वरती ठेवणार. तर हे बघा, जे तुम्ही बघू शकता, मी आता हे सर्व भांडे इथे बाहेर काढले आहेत. हे बघा, हे अशा प्रकारचे भांडे आहेत कामगार संचमधील. हे जग, हे असे डब्बे आहेत आणि ही टाकी आहे. तर तुम्हाला तर तुम्हाला माझे कामगार बांधकाम संच कसा वाटला तुम्ही मला माझ्या व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोनाली ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करा.